लाड समाजाच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाज बांधवांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
अखिल भारतीय लाड समाज सामाजिक आणि संशोधन संस्था सोलापूर यांच्या वतीनं लाड समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसंच विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या समाज बांधवांचा सत्कार समारंभ कन्ना चौक येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाळासाहेब महाराज मठाधिपती नंदेश्वर हे होते, तर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते समाजातील विद्यार्थ्यांचा आणि समाजात उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांचा सत्कार करण्यात आला.
शुभम विद्यार्थी उत्तीर्ण झालेला आहे. आयुष दत्तात्रय नंतर नॅशनल विनंती करतो.
खरंच मला आनंद होत आहे. आपल्या एक कौटुंबिक कार्यक्रम आपण जे प्रत्येक वर्षी मेळावा घेता, एक कौटुंबिक कार्यक्रमाचं स्वरूप या कार्यक्रमाला असतंय आणि यातून आपल्या समाजातल्या मुलांना आपल्या समाजाबद्दल जे आपुलकी असावं, जे आपले संस्कार असावं, हे आपण आपल्या येणाऱ्या पिढीवर देण्याचा प्रयत्न आपल्या संघटनेच्या वतीने होत आहे. अनेक समाज असतात, पण आपल्यासारखा एक जिव्हाळ्याचं कौटुंबिक कार्यक्रमसारखं या ठिकाणी कार्यक्रम पाहायला खूप कमी ठिकाणी मिळत आहे आणि सातत्याने प्रत्येक समाजातला व्यक्ती या ठिकाणी हिरिरीने भाग घेऊन जेवढं होईल त्यांच्या परीने या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतात, हे सगळ्यांसाठी कौतुकाची बाब आहे. आज गुणवंत विद्यार्थी जे असणार त्यांना मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमित लाड, रोहित लाड, सिद्धाराम झेडेकर, अमित बेदरकर, दिनेश तावसकर, राजन लाड, गजेंद्र लाड, श्रीधर सगेल, मानतेश झेंडेकर आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.